नमस्कार, मी जयंत पाटील, संचालक, Finesse Overseas Education. आपण गेल्या काही एपिसोड्समध्ये M B B S abroad या अंतर्गत इटली, रशिया आणि रोमानिया या तीन देशातील प्रवेश प्रक्रियेची सविस्तर माहिती घेतलेली आहे. पण खरं तर लिस्टमध्ये अनेक देश आहेत. असं असताना मी या तीनच देशाविषयी बोललो आहे. त्यामुळे ह्या एपिसोडमध्ये आपण एक जनरल चर्चा करूया की M B B S ॲब्रॉडसाठी देशाची निवड करताना किंवा विद्यापीठाची निवड करताना आपले काय निकष असायला हवेत. सर्वप्रथम आपण ज्या देशात शिकायला जाण्याचा विचार करत आहोत त्या देशाची एकंदर राजकीय स्थैर्य, पॉलिटिकल स्टॅबिलिटी ज्याला म्हणतात, ती विचारात घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण आपल्या सुरक्षेचा विचार त्याच्यातनं आपल्याला निश्चित होईल.